गुड इव्हिनिंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, हा ब्लॉग शूट करायचं काय माझ्या मनामध्ये नव्हतं, पण पिल्लूचे पप्पा बोलले चल बाहेरून जाऊन येऊ आपण. मग आमचा प्लॅन झाला भंडारा डोंगरावरती जायचा. तर बघा, खूप वरती आहे हा भंडारा डोंगर. तर बघा, संडे असल्यामुळे खूप गर्दी होती तिथे. एवढा वरती असून पण खूप जास्त गर्दी होती. नंतर बघा, चप्पल वगैरे काढली तर वरती आलो मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. दर्शन वगैरे घेऊन झालं, मग आरतीचा टाईम झाला होता, तर मग आरती वगैरे पण घेऊन घेतली. तर बघा, आरती वगैरे घेऊन झाले. मग मी बोलले की इकडं नवीन मंदिराचं काम चालू आहे, तर ते पण आपण बघून घेऊया कसं आहे ते. तर इकडं आलो होतो आम्ही नवीन मंदिराचं काम चालू आहे ते बघण्यासाठी. तर बघा, नवीन मंदिराचं काम चालू होतं ते बघून झालं होतं. मग मी इकडं दुसऱ्या साईडला आलेले होते. तर बघा, खूप छान वातावरण होतं. आणि तर बघा, इथून वरून खूप छान दिसत होतं खाली. तर पिल्लू बोलला मला पण बघायचं आहे, मला पण दाखव. तर मी इथं बघा पिल्लूला उचलून घेऊन दाखवत होते.
आज एखादं कीर्तन असल्यामुळे, नाहीतर लय शांत वातावरण आहे. सर, मंदिर हाईटला बी लय वर जाणार की हो, लय उंची असणार त्याची प्रतिकृती आली असेल.
तर बघा, इथं अंधार पडायला लागला होता, त्यामुळं आम्ही निघालो होतो घरी जायला. तर बघा, एवढा अंधार व्हायला लागला होता तरी पण खूप गर्दी होती तिथं. त्यानंतर आम्ही गेलो डीमार्टला, कारण मला खायची होती आईस्क्रीम. तर बघा, आईस्क्रीम घेण्यासाठी किती मोठी लाईन लागलेली होती. त्यानंतर मी आईस्क्रीम वगैरे घेतले.
पिल्ल्या.
त्यानंतर हा ब्लॉग मी येथेच एंड करत आहे. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू.